आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाट देवा. गीता भागवत, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाट देवा. तुका म्हणे मज, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाट देवा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जयत तेऽधिकं जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्रयीं दयत दिक्षुता दिक्षुतावका सत्वयीं धृतं स्वं विचिन्वते. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
ज्ञानेश्वरा.
करुणा
सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. गुरु मेरी पूजा गुरु गोविंदा, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंता. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आपुलिया हिता आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचे ज्वलंत प्रतीक असणारे, सदैव वैकुंठाला जाणारे महाराष्ट्राचे भूषण विश्ववंदी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा निवडलेला आहे. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा: ब्रह्मांड नायक जगचालक जगाचा नियंता परमपिता परमेश्वर, की ज्या भगवान प्रभूच्या सतीने अखिल विश्व चालतं. वृक्षाचे पाने हले किंवा गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासम शरणम सुरत प्रभो प्रलयम स्थानम निधानम बीजम अव्ययम. नाहीतर तुझी तुझी या सतेने वेदासी बोलले, तुझी या सतेने, तुझी या सतेने वेदासी बोलले.
विदसी बोलणी, तुझी सत्तेने विदसी बोलणी रे.
सूर्याची चालणे तुझी आबळे, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडात.
सूर्याची
तुझी या सत्तेने वेदासी बोलणे म्हणजे ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान देखील हलू शकत नाही असा असणारा सत्ताधीश भगवान पांडुरंग परमात्मा, किंवा ज्याच्या सत्तेने आपण सर्वजण कीर्तनासाठी उपस्थित आहात आणि अगदी कीर्तन संपेपर्यंत सर्वजण जागं राहून कीर्तन ऐकणार, नाही तर ज्यांना घरी करमत त्यांना हिथं करमत, हिथं येऊन जागं राहून कीर्तन ऐकणार, अशी ज्याची सत्ता असा असणारा भगवान पांडुरंग परमात्मा. किंवा ज्याच्या सत्तेने आपण जर आज मला कोणामुळे सद्भाग्य प्राप्त झालं असेल तर मी सांगेल पहा, कैलासवासी नीलावंती रामकिसन कदम ह्या आज आपल्यातून गेल्या आहे. आज त्यांना 14 दिवस झाले आहे आपल्यातून जाऊन आणि त्याच निमित्तानं गंगापूजन हा ह्या निमित्ताने माझा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. मी सांगेल पहा, त्यांचा परिवार प्रभावती बाबूराव कदम ही त्यांची सून, काकासाहेब बाबूराव कदम हे त्यांचे नातू, भाग्यश्री काकासाहेब कदम ही यांची नातसून आणि सत्यशीला हरिदास जगताप ही त्यांची नातू, अनिता बालासाहेब गगने हे त्यांची नात. असा हा यांचा उत्कृष्ट असा परिवार आहे पहा. ह्याच परिवाराने आज मला इथं येण्याचा योग मिळाला. ह्या परिवाराकडून मी काका कदम त्यांचे मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. मी सांगेल पहा, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक कथाकार स्वतःच्या वाणीतून भगवान पांडुरंग परमात्म्याला आळवतात, पण ज्यांचा मृदुंग विठ्ठल विठ्ठल बोलतो तो कसा, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग.
मी सांगेल पहा, अगदी महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वादन आहे असे असणारे विश्वजित दादा, मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करीन. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवा. मी सांगेल पहा, आज माझ्या साथीला जे गायनाची साथ करतात असे असणारे कृष्ण महाराज सुळ, मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल. तसेच आमच्या बिडवेताई असतील, मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आणि तसेच माझी आत्याही माझ्याबरोबर आली आहे, तिचेही धन्यवाद व्यक्त करते. तसेच पहा, माझे वडीलही इथे उपस्थित आहेत, माझी आई उपस्थित आहे, माझी आजी उपस्थित आहेत, मी सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करते. तसेच आमच्या अक्षता दिदीची आजी आली, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. मी सांगेल पहा, विनेकरी दिदी असतील त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. मी सांगेल पहा, माझ्या अंतकरणाचा भाव तुमच्या अंतकरणाचा पोहोचण्याचं जे काम करतायत ना ते साऊंड सिस्टीमवाले दादा, मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. मी सांगेल पहा, सर्वच हरिभक्त परायण, चष्मेवाले, फेटेवाले, मिशावाले, पदर घेतलेल्या, बिना पदरावाल्या सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करून कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. ऐका, अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या सेवेसाठी निवडलेला आहे. ज्या महापुरुषाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे ते जगद्गुरु तुकोबाराय. मी सांगेल पहा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही निमित्ताने कीर्तनाचं आयोजन करू द्या, कोणत्याही निमित्ताने कीर्तनाचं नियोजन करू द्या, कीर्तनाचं नियोजन केल्याच्या नंतर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील, कोणत्याही तालुक्यातील, कोणत्याही गावातील महाराज मंडळी तुम्ही उपस्थित करतात, बोलवतात, पण वेगवेगळ्या संत महात्म्याचा अभंग सेवेसाठी घेऊन आपापल्या पद्धतीने समजून देण्याचा प्रयत्न करतात. तसेच जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई, संत बहिणाबाई, अनेक थोर संत मंडळी याच मातीत जन्माला आलेली आहेत. पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. तो कसा? पवित्रते.
पवित्र ते फुलले,
ऐका, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. याच पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. तो कसा? ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवलया, नाम तयाचा किंकर, जेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवता, बहिणी मने फडकविती ध्वजा, निरूपण केले ओ जायका. वारकरी संप्रदायाची इमारत अगदी प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. कोणी इमारतीचे कळस झाले, कोणी खांब झाले, कोणी कोणी खांब झाले, कोणी कळस झाले. तसे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अधिकार असा आहे ज्यांचं कल्याण स्वतःचं हित जागलं पाहिजे, पण कधी स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागं राहिलं पाहिजे, पण कधी. मी सांगेल पा, जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार असा होता, स्वतःच्या वाणीतून भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण धारण करावं की माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामासी घेतलासी. ते जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणावरती दुश्मनही लोटांगण घालत होती. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले आणि म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले. ते जगद्गुरु तुकोबाराय. विठ्ठला विठ्ठला.
ऐका, जगद्गुरु तुकोबारांचा अधिकार कसा होता पा. ज्यांच्या घरामध्ये मोडका खाट फुटकं ताट, तरी सुद्धा थेट वैकुंठाची वाट, ते जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांसाठी म्हणतात ना, नाम घेता का पेय.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. ज्यांचं नाव घेताच यमाच्या अंगालाही कंप सुटावा, हे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होतं ना ते जगद्गुरु तुकोबाराय. भगवंताची प्राप्ती आमच्याही जीवनामध्ये होईल, आमच्याही जीवनाचं कल्याण होईल. पण कधी? तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. ऐका, तुम्ही जेव्हा पवित्र अशी तुळशीची माळ घालाल ना तेव्हा तुम्ही नक्की वारकरी व्हाल. होय होय वारकरी पाहे पाहती पंढरी. त्याच्या पुढे जाऊन सांगेल आवडे देवासी तो ऐका प्रकार.
आवडे देवासी.
आवडे देवासी तो ऐका प्रकार आणि नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुम्ही जर भगवंताचं नामस्मरण जर रात्रंदिवस केलं ना तर तुम्हाला भगवंत नक्की भेटेल मायबापांनो, नक्की भेटेल. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नामदेव महाराज सांगतात, आमच्या जीवनाचं कल्याण होईल पण कधी, आमच्या जीवनाचं कल्याण होईल पण कधी, जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करतात ना तेव्हा आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. नामदेव महाराज सांगतात ना, आमच्यावरती कृपा.